हल्दीच्या प्रत्येक कार्यामध्ये अगोदर शिरीड निघतो, शिरीड नंतर नारायण देवाचा कार्य असतो, ते झाल्यानंतर मग आपले जे कुलाचे कुलदैवत आहेत त्यांचा कार्य असतो.
मस्त. त्या चला इथं मटणाचं आणि मुंडीचं काम चालू आहे. याले बघा इथं मटण आहे, आता प्रॉपर दिसतंय मटण. घेतले आता लावाला आणि हळद जसं पोरा इकडून हळद येते त्याच्यानंतरच मग हिला काही लेनदेन नाही पडले. <laughs> नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि कालचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. काल थोडक्यात होता कारण की थोडीशी गडबडी होती. काल पालखी सुद्धा होती आणि चाऊल म्हणजे पापड्या सुद्धा होत्या, तर त्याच्यामध्ये अर्धा अर्धा व्लॉग बनवलेला आहे. तर कालचा व्लॉग तुम्ही जो बघितला असेल तो पापड्याचा असेल आणि त्याच्या अगोदरचा जो व्लॉग बघितलेला असेल तुम्ही तो असणार आहे आपल्या गावातल्या हनुमान जयंतीचा पालखी, हनुमान जयंती नाही म्हणणार आपण, हनुमान जन्मोत्सव जे पालखी सोहळा होता. खूप मजा केली. आणि आज आहे हळद. मी भाई लेट उठलोय कारण की मी रात्री पण लेट झोपलोय. त्यानंतर दोन व्लॉग एडिट केले आहेत, त्याच्यानंतर दोन रील्स पण एडिट केलेले आहेत, ते पोस्ट वगैरे. <sighs> खूप टाइम लागला आणि त्याच्यामुळे आता उठलो आणि उठल्याच्या नंतर आता चाललोय आपण जिथं हळद असणार आहे, काय काय तयारी मोस्टली झालेली असेल, सो आपण तिकडे जाऊया आणि व्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहणार. आज आम्ही हळदीमध्ये ना खूप धमाल करणार आहे जे तुम्ही लोक बघणार आहेत. आणि जसं तुम्हाला माहिती आहे की हळद लग्नाचा सीझन सध्या चालू आहे, तर सर्व इकडे धमाल धमाल चालू आहे. तर चला आपण पण आता इथून निघूया. चला, सकाळ तर झालेली आणि सकाळी आमची खूप लेट झाली आणि आलोय मांडवामध्ये. आणि इथं आल्याच्या नंतर तुम्हाला माहोल ना खूप गरमागरम आहे माहोल, म्हणजे ऊन लागतोय हो, ऊन जास्त आहे, काय करणार, उन्हाचा माहोल आहे त्याच्यामुळं. आणि आमचे कारवल्यानं एकच काम, सकाळी उठायचं ना आणि तयारी तयारी पण खूप छान वाटतं ते, तयारी मस्त केले. पण हो पर्पल कलर कसा तुम्ही चॉईस केला? <laughs> नाही पण मस्त वाटतंय. कुणाली पण कुणाली बी चांगली यंगच दिसत रे. नाही नाही मस्त दिसत बाबा. मी तिला काही लेनदेन नाही रे बाबा. इथं आमची कुणाली बाय आहे, इथं तनू. आईच्या गावात पहिल्यांदा कॅमेरा समोर हिने तोंड नाही लपवला. हा पहिल्यांदा तोंड नाही लपवला ग, नाही तर तोंड लपवत. इथं भाई मेन माणूस आहे हे, बाकीचे आम्ही आर्थिंग आणि एकदम मेन बोलला ना इकडं, हिला काही लेनदेन नाही पडले. <laughs> हे पण मस्त दिसतं ग्रीशू. थांबा, आम्ही ग्रीशू आणि मी कोण कोण तुम्हाला दाखवतो मी, ग्रीशू आणि आम्ही कोण कोण भारी दिसतो सांगा. ग्रीशू आणि माझ्यामध्ये कोण भारी दिसतं?
ऋषी दिसतो. चला इकडे जानू आहे, जानू चला. आणि तिकडे असं थोडेसे पद्धती चालू होतील आणि अजून हल्दीचा सेटअप चालू आहे. मी तुम्हाला दाखवतो जेवण काय काय चालू आहे ते पण तुम्हाला आता दाखवतो मी. चला इथं मटणाचं आणि मुंडीचं काम चालू आहे या साईडला. आणि आमचे गणेश दलवी आचारी इकडे या साईडला, साईनाथ म्हात्रे पण आचारी आहेत. निखिल काय आहे, मटण आहे का?
मटन मटन
मटण आहे आणि वास सुटले, कडक वास सुटले ना आई.
झालं, पन्नास किलो झालाय, हा दुसरा अजून.
अजून आहे आणि मुंडी यायची आहे ना. मुंडी मुंडी मुंडीचा कार्यक्रम तुम्हाला ते पण दिसले बघा. इथं मटण आहे, आता प्रॉपर दिसतंय मटण. हा मटण. आणि इकडे आमचे करवले बघा, इकडे फोटोशूट चालू आहे त्यांचा. ग्रीशो
हिला घेऊ नको, हिला घे, हिला घेऊ नको.
इकडे नको घेऊ ना तुला, तू दिसणार नाही.
फेसवर असं इमोजी टाकली.
इमोजी इमोजी तुझ्या फेसवर दिसणार नाही फेस तुझा. दे सायदा. अरे तो बघ खातं घाला रे, टेस्ट करतो ग. साईनाथ मात्र आमचे टेस्टर आहेत, इकडं टेस्ट करतात काय कसं मटण झालेलं आहे बघा इकडं. बघू रे निखिल, दाब जरा, दाब ना, दाब दाब.
नरमच चालले
कसा बघ, बरोबर झाले का?
बोला.
होय ना, थोडासा पाच मिनिटात होईल ना, आगवा होईल ना, होईल होईल होईल. चला थोडासा होऊन जाईल. आणि बाकीचा आता मुंडी पण बाकी आहे. काय साईनाथ म्हात्रे, अजून मुंडी यायची बाकी आहे ना? पन्नास मुंड्या बाकी आहेत. आणि तो काम भारी असतं आपल्या हल्दी लग्न, हल्दी लग्नामध्ये मुंडीला जो मटणा आणि मुंडीला जो बैजा आणि गणेश दलवींचा तुम्हाला माहितच आहे. आमच्या दातिवली गावामध्ये ना भाई त्यांचं काम आहे आणि त्यांचा सुद्धा कॅटरेस पण आहे. जर तुम्हाला हल्दी लग्नाला कसले कुठले पार्टी इव्हेंटला ऑर्डर द्यायची असेल तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा, नाही का? आणि मो
भांडी भांडी वगैरे सर्व प्लेट वगैरे सगळ्या
सर्व ना नॉनव्हेज व्हेज सर्व, आणि व्हेज नॉन
व्हेजच्या भांडे वेगळे, नॉनव्हेजच्या भांडे वेगळे,
वेगळे असतात. कॅटरेस पण आहे त्यांचा, तुम्हाला व्हेज जेवणासाठी व्हेज भांडी आणि नॉनव्हेजसाठी नॉनव्हेज. आणि आपली चुये बघा वेगळे आहेत ना सर्व.
वेगवेगळे आहेत बोला. व्ही I P plate आहेत बोला दोनशे व्ही I P plate.
दोनशे घ्या, बरोबर आहे. चल. आणि हे बघा इथे चाले चुलीवरचं काम बोलला ना काही हो काय रे, चुलीवरचं आणि गॅस मधला काय फरक आहे? म्हणजे चवला फरक आहे का?
नाही, गॅसवरचं जेवण ते गॅस एक जा- जागेवर लागते.
एक जागेवर लागतं आणि चुलीचा पसारतं का जरा, मग त्याला चव पण अशी वेगळी असेल ना. काय निखिल, ए निखिल, जेवणाला गॅसवरच्या जेवणाला चव जास्त असते का चुलीवर? अच्छा
चुल्यावरच्या जेवणाची तोड नाही येणार बोला.
हा सावकाश होतो ना, आग सावकाश लागतं,
आता चुल्यावरच्या जेवणाची तोड येणार नाही.
हा बरोबर बरोबर आहे बरोबर आहे.
म्हणून चव लागतं, सगळी बाजूला लागतं.
ठीक या ना याला हच.
या या जेवणाला तोडच नाही. मी
आणि ही आमची इथे बनवून ठेवलेली आहे. आग दाखव, आग दाखव, हात लावून दाखव, हात लावून. नको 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 बाबा नको. आणि इथे सर्व आमची मंडळी बसलेली इकडं. हे बघा, हे सर्व वरिष्ठ मंडळी आहेत. कोयला चला आमच्या वरमाय वगैरे पण सर्व आलेले आहेत. आम्ही वाट बघतोय मुलाकडच्या मंडळीची, कारण की वेळ पण झालेली आहे आणि वाजलेले आहेत साडेसहा. म्हणजे हळद घेऊन आले की आपला तो कार्यक्रम झाला का पुढच्या कार्यक्रमाला आपण लागूया. इकडं जो हळदीचा कार्यक्रम संध्याकाळी असणार आहे. आणि ते सर्व आहेत मंडळी आणि आमची नवरी बाय त्या साईडला फोटोशूट चालू आहे नवरी बायचा. नवरी बाय आली किंवा नवरी बायची तयारी पण मी तुम्हाला दाखवतो. इथं वहिनीची का घाई चालले वहिनी नुसती. हा या या हा पहिला पोऱ्याचा का मागीच लावायचा करा, म्हणजे तुम्हाला टेन्शन नाही नाही का. आताच्या बायकांना ना काम करा कामचोर दिला, हगीच लावून पोरांना पाठवून देतात. काय बाबू मम्मी हगीच लावते ना? <laughs> असतो असतो. चला या साईडला मंडळी आलेले आहे हळद घेऊन. चला आमची कुणाली. चला ए फोटोवाल्याला बोलवा, फोटोवाल्याला लवकर. सर्वांना सर्वांना छोटासा लाव ना, ते मेकअप एवढा हे केलं खर्च, मग परत मेकअप उतराचा यांचा.
लागली बी नाही.
चला चल फोटो आला आला कोणाली तिकडे बघ. ग्रीशुपाल दिशा. चला हळद घेतली आता लावाला आणि हळद जसं पोराईकडून हळद येते त्याच्यानंतरच मग पोरीला पोरेकडची हळद लागते आणि मग तिथून नंतर आपल्याला पोरीकडची हळदीचा कार्यक्रम चालू होतो. तर ते सर्व आपली प्रथा चालू आहे. आणि इथं आपल्या वरिष्ठ मंडळी बसलेले आहेत, त्यांना परफेक्ट माहिती असतं, ते सर्व सांगतात आणि त्याच्यानंतरच सर्व या गोष्टी आपल्या चालू होतात. तर इकडे पाहू शकता तुम्ही भावनाला हळद लावतात ते मुलाकडून आलेले मंडळी इकडे सर्व बसलेले आहे. इथं फोटोग्राफर आहे आणि तिकडे आपले बघा धवलारीन बाई मागे.
टोपीनी गौला पिकण्या पिकला नारायण द्यावानी गौला कापिला कल करीले उचटे.
चला हळदीचा झालाय कार्यक्रम आणि आमचे भगत कुटुंबाचे काहीतरी थोडासा ज्ञान देतात आहे, कसं काय करायचं सर्व कोणालीला सांगितलं करवली.
मना करा पहिला बाहेर
आता काय कार्यक्रम होईल आपला?
आता आपला नारायण देव उजलेल, त्याच्यानंतर आपले कुलदेव उजळतील, म्हणजे कुलदेवाचं काम होईल.
नारायण देव का, त्याच्यानंतर त्याच्यानंतर कुलदेवाचं काम होईल. चला तर नारायण देव हे म्हणजे प्रत्येक कार म्हणजे जेव्हा हळदीचा असं ते असतंच ना,
प्रत्येक कार्यामध्ये असतो तो. हा, हल्दीच्या प्रत्येक कार्यामध्ये अगोदर शिरीड निघतो, शिरीड नंतर नारायण देवाचा कार्य असतो, ते झाल्यानंतर मग आपले जे कुलाचे कुलदैवत आहेत त्यांचा कार्य असतो.
असतात त्याचा कार्य असतं बरोबर. तर असे सर्व आपले ना हळदी रातभर आहेच ना मग.
नंतर मग तुमची हल्दी आहेच रात्र.
चला सर्वजण समोर बघा आणि पोट आतमध्ये करा.
चला ए बाबू लक्ष कुठं तुझा? हा बघा इथे चला झालेला आहे इथं मेन जो कार्यक्रम होता आपला तो झालेला आहे. आता यांना जेवायला घेऊन जाऊया आणि त्याच्यानंतर मग हल्दीचा कार्यक्रम होईल, कारण की यांना पण जायला तर थोडा उशीरच होईल. ट्रॅफिक लागेल आमचे संदर्भ. ट्रॅफिक होती का येताना? तेव्हाच तेव्हाच तेव्हा तुम्ही एवढं लेट आल्या. चा चारचा टायमिंग देऊन तुम्ही साडेसहा सात वाजता आल्या. ठीक आहे चलो. आणि आता होईल आपलं काम. डीजेवाले पण आलेले आहेत आणि त्याच्यानंतर सर्व काय माहिती आहे का, घरचा कार्यक्रम असतो ना, आता काम करून करून कंटाळा येतं. आणि आपण जेव्हा दुसरे पाहुणे मंडळी जातो तर तिथे फक्त जायचा, थोडासा नाचायचा, खाया प्यायचा आणि रिटर्न यायचा. पण घरचं काम असल्यावरती माणूस जमतं. आणि एवढी कामं करून कंटाळलोय ना, <laughs> मला ब्लॉग काढायला कंटाळा आहे, पण काय बोलू, असू द्या. चला मंडळी तर जेवून गेली, पण आता बाकीचं जसं मी तुम्हाला सांगितलेलं होतं की इकडे कार्यक्रम चालू होईल आणि सर्व पूजा वगैरे विद्या इथे चालू झालेले आहेत या साईडला. आणि आता जे पण काय <clears throat> जसं बाबांनी सांगितलं, आपल्याला माहिती दिली की काय काय कार्यक्रम असतात, ते लग्नाचे आपले कुलदेवताचे विधी असतात. आणि इथे सर्व आमच्या आई वगैरे बसलेले आहेत, कारण की यांना कसं माहिती जास्त असतं ना आईसाना काय काय गोष्टी असतात त्या. हे क्रियान चल तुझा काय, चल तयारी करून येऊ. हम्म ये कुटुंबाचे देव आमचे. आणि आम्ही नवीन बाहेर देशावरून कुक मागवलाय. तुम्हाला एक कुक तिकडे चाललाय, थोडा घाई गडबडीत आहे, आणि एक कुक इथे आहे. काय घेतलंय तुम्ही करायला? अंडा?
हे
अंडा? अरे देवा धर्माचा कार्यक्रम चालू ना, तुम्ही अंडा घेतले बनवायला?
हे देवांचे पो- पोले.
हा पुरम बोले नाही ना ते, त्याला पोले बोलतात ना.
पुरणपोळे नाही, पोले.
म्हणजे पण लागला ना सांगू, ही खायला जे एकदम लय मजा येते खायला, एकदम असं गोड गोड असतं, पुरणपोळ्यांसारखं असतं.
हे मी माझ्या भावांना बनवलेत खायसाठी.
ओ my God, हा आता विधी चालू झाली. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे चला. आता कसं आहे, विद्या चालू होतात ना, मग जास्त गोंगाट नको, तर जरा व्हिडिओ बंद करतो मी.
नको, नंतर.
आम्ही जाऊ इथून, थोडंसं जेवण झालं असेल तर ठीक आहे, नाही तर तयारीला जाऊया, कारण की वेळ झालेली आहे. ठीक आहे चला भाई, झाली तयारी आमची. आणि मस्त इकडे बघा कसा टक्काटक तयारी केलेला आमचा क्रियांश बघा, क्रियांश कसा रे बघा, एक नंबर दिसत. क्रियांश इकडे बघ. हा अक्षय तो बंद कर म्युझिक. अरे वा क्रियांश भाई बघा फुल तयारी आणि अक्षयला मॅचिंग केलेलं आहे मस्त. अक्षयपेक्षा भारी तर क्रियांशच दिसतो रे. कोण दिसतो भारी दोघांमध्ये? कोण? आहा. चला इकडून आता निघणार आहे मंडळी आपण सर्व इकडून. नाही तो त्यांनी कपडा नाही घातला, आणि कपडा नसेल घातला तर युट्यूब स्ट्राईक देतो, म्हणून आम्ही लहान मुलांना जोपर्यंत कपडे घालत नाही तोपर्यंत व्लॉग मध्ये आम्ही घेत नाही. समजलं का तुला?
तुला घेतला, तू घेऊ शकतो, तुला मी, तू मोठा आहेस ना. तर चला आमची झाली तयारी आणि पसारा पूर्ण भरलेला आहे. तर आज मी थोडंसं हल्दी लुक केला, एकदम मस्त नाचू बिचू जरा गाऊ नाही का, फुल नाचाचा ना, मचवाचा ना एक नंबर. कसा नाचाचा? ए आयलंड बाया आणा, आयलंड बाया, ए आयलंड बाया, आमच्या अंगण आयलंड बाया, हो आयलंड बाया, असं नुसता नाचूया आम्ही, फुल धमाल करूया. आणि क्रियांश इकडे लवकर, क्रियांशची तयारी बघा, क्रियांची तयारी बघा. आमच्या दोघांमध्ये हँडसम कोण दिसतोय कमेंट मध्ये सांगा. चलो चलो चलो, आता आम्ही सर्व इकडून निघतोय. तर चला डायरेक्ट मांडवण जाऊया, कारण की तिकडून येतानाच आपण पावणे नऊ नऊ वाजता आलोय आणि आता झाले नऊ पंचेचाळीस झाले. सो आपण डायरेक्ट आता मांडवण भेटूया. चला.
बागेस भोवती फुलायली शैलिया बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. बागेस भोवती फुलायली शैलिया बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. होटाला लाली कानाला वाली बाई दिसते गोरिंगवाली न माई दिसते गोरिंगवाली. होटाला लाली कानाला वाली माई दिसते गोरिंगवाली न माई दिसते गोरिंगवाली. बागेस भोवती फुलायली शैलिया बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. बारा वर्षाचे गवळण दुये न बारा वर्षाचे गवळण दुये. बारा वर्षाचे गवळण दुये, बारा वर्षाचे गवळण दुये. बसेनी जाते गो तू शहरानी, बसेनी जाते गो तू शहरा. उठमाळ्या चांदाला न बैल परे राठाला न बैल परे राठाला. उठमाळ्या चांदाला न बैल परे.
न्यूटी बाई टुनटुन उड्या मारी, न्यूटी बाई टुनटुन उड्या मारी, न चिंबोरी थै थै नाच करी रे रामा. वाकती जन्माची पाकटी, वाकती जन्माची पाकटी, ही कोलबी सदाची वाकडी रे रामा. कोलबी सदाची वाकडी, कोलबी सदाची वाकडी, या कालेट्याला वलवल पक्की बारी रे रामा.
यो बबलू मस्कर शर्यत जिंकला बोनिवली आट्यामध्ये. यो बबलू मस्कर शर्यत जिंकला बोनिवली आट्यामध्ये.
पन्नास पन्नास नंबरवाला, पन्नास पन्नास नंबरवाला.
चला बाय बाय, झोपा, सकाळी भेटू. चला bye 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 bye. ए चष्मा कोणता राहिले?
अरे तो माणूस नाचत होता ना त्याचा.
चलो bye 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 bye. चला सकाळी भेटू. ओ bye Janu, bye bye Kunali, bye, good night, bye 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 Krishu, Tanu bye, Nana bye, Nana bye. चलो bye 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 bye. चला बाय. आजच्या व्हिडिओमध्ये काहीच नव्हतं, मला माहिती आहे, कारण की आम्ही फक्त नाचायला होतो ना, हळदीत घराचा कार्यक्रम होता. घरातला कार्यक्रम असल्यावरती भाई काहीच भेटत नाही. नाचायला नाचायला भेटला थोडाफार, पण व्लॉग काढायला नाही भेटला, जसं मी नेहमीप्रमाणे काढत असतो, कारण की आमची मोस्टली कामं करून वेळ गेलेली आहे. आणि उद्यासुद्धा मला असं वाटतं तेच होणार आहे, पण तरी पण प्रयत्न करूया आपण ब्लॉग काढायचा पूर्णपणे. आणि हल्दीत आलं थोडासा नाचण्याचा तुम्हाला दिसलेलं असेल, जास्त व्हिडिओ नाचण्याची ती दिसलेली असेल. सो चला, आणि आता आम्ही निघतोय इकडून आणि झोपतो पण आहे, तर तुम्ही पण झोपा. चला bye, good night, sweet dream, take care, bye bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. जय हिंद.